बघा, रामने पाच हजार रुपयास खरेदी केलेला मोबाईल शेकडा दहा टक्के नफ्याने श्यामला विकला. श्यामने तोच मोबाईल शेकडा दहा टक्के तोट्याने सुरेशला विकला. तर सुरेशने मोबाईल किती रुपयास खरेदी केला सर? मित्रांनो, या रामनं मोबाईल खरेदी केला पाच हजार रुपयास. इथं पाच हजार मोबाईलची खरेदी किंमत मांडा. आता हा मोबाईल त्या रामनं श्यामला शेकडा दहा टक्के नफ्याने विकला. हा झालेला व्यवहार समीकरणबद्ध कसा करायचा? शेकडा दहा नफा म्हणजे छेदस्थानी शंभर आणि अंशस्थानी एकशे दहा. शेकडा दहा म्हणजे शंभरवर दहा रुपये नफा. या पद्धतीनं व्यवहार या रामनं श्यामसोबत केला. राम आणि श्यामचा व्यवहार समीकरणबद्ध झाला. गुणीला पुन्हा आता या श्यामनं काय केला, तोच मोबाईल शेकडा दहा टक्के तोट्यानं सुरेशला विकला. शेकडा दहा टक्के तोटा मांडायचा कसा, समीकरणबद्ध कसं करायचं? छेदस्थानी शंभर, अंशस्थानी नव्वद. शेकडा दहा तोटा म्हणजे शंभराची वस्तू नव्वदला. याप्रमाणे व्यवहार करत या श्यामनं तो मोबाईल सुरेशला विकला. अशा पद्धतीची ही मांडणी करा. प्रश्न आहे, सुरेशने मोबाईल किती रुपयास खरेदी केला? ही प्रोसेस पूर्ण करा. या शून्याला हे शून्य, या शून्याला हे शून्य, या शून्याला हे शून्य, या शून्याला हे शून्य. ओके, उरलं काय? पन्नास, अकरा आणि नऊ. इथं पन्नास गुणीला अकरा गुणीला नऊ हा गुणाकार करा. अकरा पाची पंचावन्न सर, त्यावर हे शून्य, परत गुणीला नऊ. ओके, आता हा गुणाकार करा. नऊ शून्य शून्य सर, नवा पाची पंचेचाळीस, हातचे आले चार, नवा पाची पंचेचाळीस आणि चार एकोणपन्नास. प्रश्नाचं उत्तर मिळालं, सुरेशने मोबाईल किती रुपयास खरेदी केला? मित्रांनो, चार हजार नऊशे पन्नास रुपयास हे उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.